चला दुसऱ्या डावाला होते सुरुवात. अमर बॉलिंग ट्रॅक वरती नामदेव साळुंके. इथे मात्र खेळ करावा लागेल नामदेव यांना. पहिलाच बॉल इथे सोडून दिलाय, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. अमर बॉलिंग ट्रॅक वरती स्वतः कर्णधार इथे पहिल्या षटकामध्ये जबाबदारी घेतली आहे, जबाबदारी स्वीकारली आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये तुम्हाला वीस प्लस धावा तरी नक्कीच घ्याव्या लागतील, हे लक्ष गाठायचं आहे. नामदेव साळुंके या अनुभव आहे, तो अनुभव मात्र इथे सत्यात उतरवावा लागेल. पुढे सरसावून दिलाय बैठा स्ट्रोक आहे क्षेत्ररक्षक. ओहो, हातामध्ये अडकलेला झेल इथे खाली पडलाय. स्ट्रोक चांगला आपल्याला पाहायला मिळाला होता, क्षेत्ररक्षण त्याच्याहूनही चांगलं. अगदी हातामध्ये बसलेला झेल, पाठीमागचा पाय उचलला आणि त्यानंतर मात्र झेल हातामधून खाली सुटला. चांगला प्रयत्न राहिला. वेल फील्ड. इथे गॅप शोधायचा प्रयत्न, परंतु इथे देखील फसला होता, फसलेला सुटतोय. इथे मात्र झेल पुन्हा एकदा हातामध्ये बसला होता, तो पुन्हा एकदा खाली पडलाय. दोन्ही फलंदाजांना एक एक जीवनदान मिळालंय. दोन्ही फलंदाज इथे घायल झालेत आणि घायल झालेला घातक होईल का? सतीश आणि नामदेव दोघांनाही एक एक जीवनदान मिळालंय, दोघांनाही एक एक नामी संधी मिळाली आहे. संधी मिळाल्यानंतर कशा पद्धतीने खेळ असेल? पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न, इथे गॅप शोधलाय, बॉलला फेकलाय, मानवी अडथळा आला, त्यानंतर देखील हा चेंडू दणदण दणदण करत गेला सीमारेषा पार. येतोय नामदेव साळुंके यांच्या बॅटमधून या इनिंग मधला पहिला चौकार. अगदी तिन्ही वेळेस संधी चालून आली होती, निर्माण झाली होती, अमरने काम केलं होतं. क्षेत्ररक्षकांकडून कुठेतरी थोडीशी साथ मिळत नाहीये.
इथे वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर दिलंय. हा बॉल चाललाय वन बाउन्स, सीमारेषा पार, बॅक टू बॅक दुसरा दमदार चौकार. अगदी पिचच्या बरोबर मध्ये डिलिव्हर झालेला वेग फार होता. बॅट फिरेपर्यंत चेंडू मात्र बॅट पर्यंत पोहोचला होता. अगोदर बॅट स्विंग झाले तर हा षटकार नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला असता, परंतु चौकार आलाय, काही हरकत नाहीये. ओहो, बैठा सजवायचा प्रयत्न, पंचांकडे स्ट्रॉंग अपील. व्हाईट बॉलचा इशारा येते पंचांच्या माध्यमातून. बारा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे मात्र पाठीमागच्या दिशेला हा बॉल एकच धाव मिळेल तुम्हाला. तेरा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात आतापर्यंत. चला टॉससाठी या. श्री क्षेत्रफळ भैरवनाथ स्पोर्ट्स अढोळ विपक्ष जय भवानी स्पोर्ट्स वरपेवाडी गोकुळ. दोन्ही संघाचे संघनायक टॉस का बॉस या व्यासपीठावरती यायचं आपण प्लीज. यावेळेस आडव्या बॅटने इथे ठोकलाय हा फटका आणि बॉल जाईल सीमारेषेच्या पल्याड. सहा धावांचा देऊन जाईल झटका. नामदेव साळुंके यांच्या बॅट मधून येतोय हा फटका. अगदी शेवटच्या चेंडूवरती का होईना, परंतु जो हवा होता तो आलाय षटकार. एकोणीस धावा धावफलकावरती एका षटकाच्या अखेरीस वरुण शेठ खामकर यांचं देखील शुभागमन झालंय. एकोणीस धावा धावफलकावरती. वैष्णव इन ॲट नंबर दोन मध्ये आपण पाहतोय बॉलर.
इथे मात्र पहिलाच बॉल इथे फटका फसला गेलाय. चेंडू कट झाल्यानंतर इथे मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चाललाय. दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती महत्वपूर्ण खेळाडूचा खेळ इथे संपला जातोय. पहिल्या विकेटचं होतंय पतन. सतीश साळुंके मैदानाच्या बाहेर येत असताना आपण पाहायला पाहतोय. इथे मात्र या खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये थांबायचं होतं, शेवटच्या चेंडूपर्यंत खेळ करायचा होता, परंतु संघाच्या अपेक्षांवरती संपूर्णपणे पाणी पसरत असताना सतीश साळुंके मैदानाच्या बाहेर येतोय. त्याचबरोबर आदरणीय बापू कदम यांचं या ठिकाणी शुभागमन झाले. गणेश दादा यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झाले. Most welcome. बरेच चर्चा बाकी आहे तुमच्यासोबत, आपण या व्यासपीठावरती.
अंकुश कदम.
त्याचबरोबर अंकुश दादा कदम यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झाले. Most welcome. चला गोकुळ संघ लगेच कॅप्टन आपण टॉस का बॉस या व्यासपीठावरती या. आज चौथा कॉल आहे तुमच्या टीमला, आपण लगेच या व्यासपीठावरती. टीम आढूळ आपण देखील या प्लीज. इथे खोलवर टप्प्याचा हा चेंडू खोदून काढला आपण पाहतोय. अनिल आलाय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, एकच धाव मिळेल. नामदेव थांबलेत कारण की दोन चौकार एक षटकार आलाय त्यांच्या बॅटमधून. क्षेत्ररक्षणावरती मात्र पूर्णपणे नजर फिरवली जाते. त्यानंतर हाताळलेला हा बॉल पडल्यानंतर कट होतोय, परंतु पंचांनी नाकारलाय. Yes, it is a white ball. White बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतोय.
एकवीस.
एकवीस धावा धावफलकावरती. इथे आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, हा चेंडू चांगला होता. इथे विचार करायला लावलंय नामदेव यांना, विचार करायला भाग पाडलाय या गोलंदाजाने. इथे धावा मिळवायच्या आहेत, इथे चेंडू निर्धाव जात आहेत. इथे एक एक चेंडू आपल्याला महत्वपूर्ण आहे, एक एक चेंडू आपल्याला गरजेचा आहे. त्या एका एका चेंडूवरती तुम्हाला धावा जमवायच्या आहेत. इथे मात्र हा देखील चेंडू तितकाच चांगला होता आणि तितकाच सुरेख व्हेरिएशननी भरलेली गोलंदाजी. इथे मात्र अगदी कपाळावरती आट्या निर्माण करून देते फलंदाजांच्या.
चार चेंडूंचा खेळ झालाय. इथे हा देखील चेंडू तितकाच चांगला होता, यष्ट्यांच्या वरून चाललाय. सलगचे तीन चेंडू इथं एका जागेवरती स्तब्ध उभं केलंय नामदेव यांना. लास्ट गो, पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न. इथे व्हाईट बॉलचा इशारा आलाय. व्हाईट प्लस वन, दोन मोफतच्या धावा धावफलकावरती जोडल्या जातील. जसा फलंदाज पुढे आला गोलंदाजाने टप्पा बदलला, परंतु यष्टीरक्षकाच्या थोडासा लांब हा यष्टीरक्षक देखील अडवू शकला नाहीये. हा देखील शरीरापासून लांब ठेवायचा होता, जास्तीच लांब चाललाय, ऑफ स्टिक सोडून गेलाय हा बॉल. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून पुन्हा एकदा अगदी सकाळच्या सत्रामध्ये पंचांना कवायत करायला लावले या गोलंदाजाने. आणखीन एक इथे दिशा शोधण्यामध्ये व्यस्त झालाय गोलंदाज. इथे एक चेंडू हाताळायचा आहे आणि हाताळत असताना श्रवणनी वैष्णवनी आतापर्यंत चार चेंडू हाताळलेत. एका चेंडूसाठी चार चेंडू. कान मंत्र चाललाय स्ट्रेट वरून. पंचवीस धावा धावफलकावरती. यावेळेस वेग फार होता, हा फटका देखील तितकाच चांगला आहे. क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न करतो, इथे जज झालेला नाहीये हा चेंडू. दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली. दोन धावेंवरती थांबले नक्कीच. इथे शेवटच्या चेंडूवरती मिळाल्या दोन धावा. दोन षटकांची होते समाप्ती. दोन षटकांच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा लागल्या गेल्या सत्तावीस, एक गडी बाद. बारा चेंडू आणि बत्तीस धावांची गरज आहे विजयासाठी. हे समीकरण आपण पाहतोय, बारा चेंडू बत्तीस धावा, बत्तीस धावा बारा चेंडू. शुभागमन झाले नितीन दादा वरंडे, वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष.
यावेळी चांगला स्ट्रोक, परंतु क्षेत्ररक्षक आहे, जज करतोय. इथे चेंडू हातामध्ये आला होता, हातामधून खालती पडलाय, परंतु काय घडतंय इथे धावचीच्या स्वरूपामध्ये फलंदाजाला माघारी जावं लागेल. त्यांची बॅट मैदानाच्या आतमध्ये बोलकी झाली होती, ती बॅट कुठेतरी आता शांत झाली आहे. नामदेव साळुंके हताश, निराश, जड मनाच्या अंतकरणाने मैदानाच्या बाहेर असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या विकेटचं झालंय पतन. Namdev Salunke back to the dugout. तर वरपेवाडी स्पोर्ट्स गोकुळ संघ नाणेफेकी जिंकल्यानंतर त्यांनी स्वीकारली आहे गोलंदाजी. तर जसा सामना संपेल आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचं, याचं दक्षता घ्यायची प्लीज. जय भवानी स्पोर्ट्स वरपेवाडी गोकुळ आज बऱ्याच काळानंतर हे नाव ऐकायला मिळालंय. ते स्लो वर पद्धतीचा हा बॉल, व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून.
बॉल टाकला बोललो मला त्याला.
इथे मात्र थोडासा पुढे ठेवला होता, पुढ्यात होता हा बॉल अनिल विरुद्ध चालणार नाहीये. जसा मात्र फटका आला, अनिल जागेवरून हल्ला नाहीये, कारण की त्याला माहितीये माझ्या ताकदीची पावर या बॉलला नक्की सीमारेषेच्या पलीकडे घेऊन जाईल. हा बॉल मैदानाच्या आतमध्ये थांबणार नाहीये, गेलाय सीमारेषा पार. सहा धावांसाठी दणदणीत षटकार. इथे मात्र गरकन फिरला होता, बॅटची वरची कडा घेऊन चेंडू जातोय डी झोन मध्ये एका धावेसाठी. छत्तीस धावा धाव फलकावरती, नऊ चेंडू आणि अजूनही तेवीस धावांची गरज आहे.
इथे व्हाईट बॉलचा इशारा आलाय पंचांच्या माध्यमातून. टप्पा पडल्यानंतर अतिरिक्त उसळी घेणारा हा बॉल वन बाउन्स देखील दंडित केलं जाते विनायकला. पुन्हा या टप्प्यावरची गोलंदाजी विनायक करू शकत नाहीये. इथे मात्र वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. चेंडू शरीराचा वेध घेतोय. आठ चेंडू आणि बावीस धावांची गरज आहे. आठ चेंडू बावीस धावा, बावीस धावा आठ चेंडू. पहिली मॅच आटातटीची आणि चुरशीची आपल्याला पाहायला मिळते. इथे हा फसव्या पद्धतीचा बॉल स्टेप आउट करून खेळायचा होता अनिलला. अनिलला नक्कीच वाटत होतं की चेंडू वेगाने येईल, परंतु चेंडू टप्पा पडल्यानंतर अगदी हळूवार गतीने येतोय आणि फसवलं इथे कुठेतरी. ही खासियत आहे गोलंदाजाची, तो अनुभव आहे, तो अनुभव मैदानाच्या आतमध्ये सत्यात उतरवतोय विनायक. इथे देखील वेग फार होता, एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळतोय आणि ती धाव घेतली आहे. अडतीस धावा धावफलकावरती आणि आता सहा चेंडू आणि एकवीस धावांची गरज आहे. सहा चेंडू एकवीस धावा, एकवीस धावा सहा चेंडू हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. नितीन इन ॲट नंबर चार मध्ये सहा चेंडू आणि एकवीस धावांची गरज आहे. काय घडेल या मॅच मध्ये? पहिली मॅच काटेकी टक्कर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पहिलाच बॉल इथे चेंडू पडल्यानंतर कट झाला होता. गिरक्या घेतोय, चुकी होते, चुकी झाल्यानंतर बॅकअप येतोय. दोन धावांवरती थांबलेत. पहिल्या चेंडूवरती इथे दोन धावा आल्या. पाच चेंडूमध्ये एकोणीस बनवायचे आहेत.
इथे व्हाईट बॉलचा इशारा येते पंचांच्या माध्यमातून. एक्केचाळीस धावा आपण पाहतो धावफलकावरती, अठरा बनवायच्यात अजूनही. पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न, इथे मात्र फटका चांगला आहे. हा बॉल चाललाय सीमारेषेच्या पार, हाय अँड लॉंग. आजच्या दिवसातील सर्वाधिक लांबलचक षटकार आपल्याला पाहायला मिळतोय अनिल साळुंकेच्या बॅट मधून हा दणदणीत प्रहार. चार चेंडू आणि आता बारा धावांची गरज आहे. मॅच होती कुठे आणि आली आहे कुठे. इथे आडव्या बॅटने या बॉलला पाठवलंय सीमारेषा पार. बॅक टू बॅक दुसरा खणखणीत षटकार. तीन चेंडू आणि आता सहा धावांची गरज आहे. तीन चेंडू सहांची गरज असताना इथे फटका फसलाय आणि इथे खेळाडू देखील फसलाय. आता मॅच मध्ये रंग जडलेत. आता सामना इथे आटातटीचा आणि चुरशीचा झालाय. दुसऱ्या दिवसातील हा पहिला सामना आपण पाहतोय. काय लढत चालली आहे मैदानाच्या आतमध्ये. सामना कधी इकडे पडतोय तर कधी तिकडे पडतोय, कधी कारळेच्या बाजूनं तर कधी रुलेच्या बाजूनं. आता दोन चेंडू आणि सहाची गरज आहे.
बॅकफुटला गेला होता, पंच केला, इथे एकच धाव मिळेल. दोन चेंडू सहाची गरज असताना आता सामना एक चेंडू आणि पाच धावांवरती येऊन पोहोचलाय. एक चेंडू पाच धावा कंपल्सरी चेस या स्पर्धेचा, या असोसिएशनचा हा नियम आहे. कंपल्सरी ह्या बॉलला सीमारेषेच्या पलीकडे षटकारासाठी पाठवावाच लागेल. काय घडलंय या मॅच मध्ये? एक चेंडू पाचची गरज असताना हा सामना इथे संपवलाय. काय घडलंय? मयूर सुतार या मॅच मध्ये हिरो ठरतोय. एक चेंडू पाच धावांची गरज असताना सामना संपवलाय षटकाराने. मयूर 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 काय ते फटका सजवला. सुरेख हा फटका, सुरेख ही मॅच आटातटीची आणि चुरशीची आहे. काटे की टक्कर मैदानाच्या आतमध्ये घेऊन गेला संघ विठलाई प्रतिष्ठान कारळे. काय मॅच राहिली, दमदार सामना. अनिल साळुंकेची फलंदाजी कामी आली आहे, मयूरची फलंदाजी कामी आली आहे.